एका लहानशा समुद्रकिनाऱ्यावर रघु नावाचा गरीब कोळी आपल्या पत्नी गौरीसोबत एका छोट्याशा मोडकळीस आलेल्या झोपडीत राहत होता. रोज सकाळी तो जुनी फाटकी होडी घेऊन समुद्रावर जायचा. दिवसभर जाळं टाकायचा. पण हल्ली काहीच मिळत नव्हतं. एकही मासा नाही, काहीही नाही. गौरी रोज चिडून बोलायची, रघु, हे काय चालले? रोजच्या रोज रिकाम्या हातांनी यायचं का? काहीतरी वेगळं कर ना. आपल्याला ही गरिबी कधीच सुटणार नाही का? रघुने हळूच मान खाली घातली. गौरी, मी काय करू? प्रयत्न तर करतोय. देव कधीतरी दयाळू होईलच ना. गौरीचा संताप अनावर झाला. देव? त्याला कसलं पडलं न्या आपलं? आम्ही असं आयुष्यभर उपाशी जगायचं का? रघु शांत राहिला, पण मनात तो तडफड होता. त्या दिवशी सकाळी सूर्याची पहिली किरण समुद्रावर चमकत होती. रघुने नेहमीसारखंच जाळं टाकलं, पण अचानक त्याला जाळं खूप जड वाटलं. अरे, आज काहीतरी मोठं सापडलंय. त्याने पूर्ण ताकदीनं जाळं ओढलं आणि जेव्हा त्याच्या डोळ्यांसमोर ते आलं, त्याचा श्वासच अडला. सोन्यासारखा चमकणारा एक सुंदर मासा. रघु आश्चर्यचकित झाला, पण त्याच्या डोळ्यांसमोर अंधार आला. कारण तो मासा बोलू लागला, रघु, घाबरू नकोस. मी एक जादुई मासा आहे. जर तू मला सोडलंस तर मी तुझी एक इच्छा पूर्ण करीन. रघु आश्चर्यानं तोंडावर हात ठेवत मागे सरकला. हे हे काय? तू तू बोलतोस? हे खरं आहे का? मासा हसून म्हणाला, हो. पण लक्षात ठेव, लोभ केला तर सगळं संपेल. रघुला विश्वास बसत नव्हता, पण त्याने विचार केला आणि हळूच म्हणाला, माझी एक इच्छा आहे. मला रोज इतके मासे मिळोत की कधीही उपाशी राहायला लागू नये. मासा हसला आणि म्हणाला, तथास्तु. रघुने काळजीपूर्वक मासा परत पाण्यात सोडला आणि घरी परत गेला. दुसऱ्या दिवशी त्याचे जाळं माशांनी भरून आलं होतं. वा, आता आपलं नशीब बदलणार. गौरीने हे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात लोभाची चमक दिसू लागली. रघु, तुझं डोकं आहे का? तुला जादुई मासा सापडला आणि तू फक्त मासे मागितलेस. रघु थोडा गडबडला. मग अजून काय मागायचं होतं?
गौरी हात चोळत चिडली. अरे, मोठं घर, ऐशाराम, पैसा, सोननाण, आणि तू फक्त मासे मागून आलास. अरे देवा, माझं नशीबच फुटकं. रघुने डोकं खाजवलं. कदाचित गौरी बरोबर बोलत होती. तो पुन्हा समुद्रावर गेला आणि मोठ्याने हाका मारू लागला, ओ जादुई मासा, पुन्हा एकदा ये. मासा पाण्यातून वर आला आणि म्हणाला, काय हवंय आता, रघु? रघु थोडा संकोचत म्हणाला, गौरीला मोठा आणि सुंदर वाडा हवा आहे. मासा हसला. तथास्तु. जेव्हा रघु घरी परत आला तेव्हा झोपडी गायब होती. तिच्या जागी एक भव्य सुंदर वाडा उभा होता. हे खरंच आहे का? गौरी आनंदाने उड्या मारत म्हणाली, वा, आता खरं मजा येणार. काही दिवस गेले, पण गौरीला अजूनही समाधान नव्हतं. रघु, आता हेही कमी वाटतंय. आपण आता श्रीमंत नाही, आपण राजाराणी होऊया. जा, त्या मासाला सांग, आपल्याला भरपूर सोननाणं, नोकरचाकर हवे. रघु भीत भीतच समुद्राकडे गेला. ओ जादुई मासा, पुन्हा ये. मासा वर आला आणि विचारलं, आता काय हवंय, रघु? रघु थोडा घाबरून म्हणाला, गौरीला भरपूर सोननाणं, ऐशाराम आणि नोकरचाकर हवे. मासा गंभीर झाला. तथास्तु. आणि रघुचं घर आता भव्य महालात बदललं होतं. हे हे खरंच आहे का? गौरी हसतच राहिली. होय, आता आम्ही राजासारखे जगणार. काही दिवसांनी गौरीने पुन्हा हट्ट धरला. रघु, आता मला या जगाची राणी व्हायचंय. ताबडतोब जा आणि त्या मासाला सांग. रघु घाबरला. गौरी, हे अति होतंय. आता थांब. आपण जे मिळवलंय त्यात सुखी राहू ना. गौरी रागाने तडफडत म्हणाली, माझं ऐक, नाहीतर. रघु लाचार होऊन समुद्राकडे गेला. ओ जादुई मासा, पुन्हा एकदा ये. मासा वर आला, पण त्याच्या डोळ्यात दुःख होतं.
आता काय होण्य रघु? रघु थरथरतच म्हणाला, गौरीला या जगाची राणी व्हायचंय. मासा गंभीर स्वरात बोलला, लोभाला अंत नाही. आता सगळं संपेल. आणि अचानक समुद्रात प्रचंड वादळ उठलं. आकाश काळं पडलं. विजा कडाडू लागल्या. रघु घाबरून घरी धावत गेला. आणि महाल गायब. सगळी संपत्ती नष्ट. गौरी ओरडत बसली, मी मी माझ्या लोभाने सगळं गमावलं. रघु शांतपणे म्हणाला, गौरी, समाधान हेच खरं सुख असतं. शिकवण. एक, समाधान हेच खरं सुख. दोन, लोभाने शेवटी सगळं हिरावून घेतलं. तीन, ज्याचं समाधान नाही त्याच्याकडे कितीही धनसंपत्ती आली तरी ते अपूर्णच राहतो. नमो बुद्धाय.